तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे काठापूर येथे काठापूर केसरी मैदान उद्या पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार व बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघाली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, बाका मोहिल शेठच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे, त्या म्हणजे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावरती आणि गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला बकासुर शंभर टक्के आपल्याला पळताना दिसू शकतो किंवा पैरेकऱ्याच्या नावावर असलेल्या चिठ्ठ्यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासुर शंभर टक्के उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.